नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मंदार ह्या यशला सांगतो की हिने वडिलांचा खून केला, ही खुनी मुलगी आहे. असं जेव्हा आता मंदार ह्या यशला सांगत असतो तेव्हा यश आता कावेरीला विचारतो की हा मुलगा जे सांगतोय ते खरं आहे का? तेव्हा आता ही कावेरी काहीच बोलत नसते. आता इकडे यश खूप भडकतो. यश लगेच बोलतो की तुम्ही का कशासाठी खोटं बोलल्यात? तुम्ही माझ्या उदयदादाचा सुद्धा खून केलाय आणि तुमच्या वडिलांचा सुद्धा खून केलाय, का लपवलंय तुम्ही एवढं सर्व? यश जेव्हा कावेरीला विचारत असतो तर कावेरी बोलते की मी काहीच केलेलं नाही आहे आणि मी कुणाचा खून पण केलेला नाही आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही कावेरी खूप मोठमोठ्याने आरडाओरड करू लागते आणि तेवढ्यात आता यश जो आहे तो कावेरीच्या जवळ असतो, तो तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि बोलतो की काय झालं तुम्हाला? त्यानंतर इकडे आता ह्या कावेरीला हे सर्व भास झालेला असतो, तिला हे स्वप्नात दिसत असतं. तेवढ्यामध्ये इकडे आता यश बोलतो की अहो मी आहे, नका घाबरू एवढं. त्यानंतर आता यश बोलतो की थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. असं म्हणत तो गाडीकडे गाडीकडे पाण्याची बाटली आणण्यासाठी जातो. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी पटकन घाई घाई या गाडीमध्ये येऊन बसते आणि या आपल्या यशला बोलते की आपण इथून जेवढ्या लवकरात लवकर निघायचं तेवढं निघूयात आणि मग मी तिकडे गेल्यानंतर चेहरा धुईल, असं पण इकडे कावेरी ही या यशला बोलते. तर यश बोलतो की अहो रुमाल तरी घ्या आणि चेहरा थोडा साफ करा. तर इकडे कावेरी बोलते की नाही नाही नको, हा गुलाल जो माझ्या चेहऱ्याला लागलेला आहे ना तो मला तसाच ठेवायचा आहे, कारण मंदार मला ओळखेल, असं ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता घरामध्ये सुलक्षणा, विद्या, पौर्णिमा काकू, यमुना ह्या स्वयंपाकाची तयारी करत असतात. सुलक्षणा ही उद्या आपल्याला घरात काय बनवायचं आहे काय नाही हे सर्व सांगत असते, कारण आता इकडे आपल्या निशाला बघायला पाहुणे येणार असतात. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा ही विद्याला चहामध्ये गवती चहा आणि अद्रक घालण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलते की आपण इतके काही मस्त त्या पाहुण्यांसाठी पोहे बनवूयात, कारण त्यांना जर पोहे आवडले तर ते खुश होतील ना आपल्या सर्व फॅमिलीवर, असं पण इकडे ही पौर्णिमा काकूमध्येच या सुलक्षणाला सांगत असते. त्यानंतर इकडे विद्या लगेच बोलते की अजून कशातच काही नाही आणि बघण्याचा कार्यक्रमसुद्धा नाही. ह्या बाईने दोघांच्या डोक्यावर अक्षरसुद्धा टाकून मोकळ्या झाल्यात. कशासाठी तर फक्त अमेरिकेला तुला जायला मिळेल त्यासाठी स्वप्न बघते, बाकी काही नाही, असं आपली ही विद्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. इकडे निशा जी आहे ती चिकूला घेऊन सुलक्षणाकडे येते आणि बोलते की चिकू राहीनाच अजिबात, नुसता रडतोय. तेवढ्यामध्ये सुलक्षणा लगेच हातातील काम बाजूला ठेवते आणि चिकूला आपल्या हातात घेते आणि चिकूला बोलते की काय झालं माझ्या चिकूला, आता साखर पाणी प्यायचं ना बाळा, असं पण सुलक्षणा ही या चिकूशी बोलत असते आणि निशाला आराम करण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अगं पार्लरवाली येणार आहे थोड्या वेळामध्ये आणि कुठे आराम करायचा निशा तुला.
तेवढ्यामध्ये निशा बोलते की फक्त बघण्याचा कार्यक्रम आहे तर एवढं काय आहे त्यामध्ये, विद्यावहिनी आहे त्या मला नक्कीच तयार करेल असं निशा ही काकूंना बोलते. तर काकू बोलते की निशा तुला काही समजत नाही आहे, बस गप तू, पार्लरवाल्यांचं वेगळा नेम मेकअप असतो, तुला नाही समजत ते, असं पण पौर्णिमा काकू निशाला बोलतात आणि गप्प बसवतात. त्यानंतर आता निशा जी आहे निशा सुलक्षणाला बोलते की परंतु मला नाही एवढं नटायला आवडत. आता सुलक्षणा बोलते की जाऊ दे बाळा, तिला लई तुझ्या मेकअपची हौस आहे ना, होऊ दे तिच्या मनासारखं, असं पण सुलक्षणा ही निशाला बोलत असते. दुसरीकडे यश आणि कावेरी हे गावी आलेले असतात आणि इकडे या कावेरीच्या घरी आलेले असतात. तेव्हा मात्र इकडे आता यश हा कावेरीला बोलतो की या घराची चावी नेमकं कुणाकडे आहे, या घराची चावी आहे का तुमच्याकडे, असं पण यश जेव्हा आता कावेरीला विचारतो तेव्हा कावेरी आता यशकडे बघत राहते. तर आता कावेरी समोर जे काही झाडाच्या कुंड्या असतात त्या कुंडीजवळ जाते आणि घराची चावी त्या झाडाच्या कुंडीखाली जिथे ठेवलेली असते ती चावी आपल्या हातात घेते आणि यश हे सर्व काही बघत राहतो. कावेरी ती चावी घेऊन आपल्या हातात येते तर यश ह्या कावेरीकडे बघतो. आता ही कावेरी लगेच यशला बोलते की ही आहे चावी. त्यानंतर आता यश त्या चावीकडे बघतो आणि कावेरीसुद्धा त्या चावीकडेच बघते. त्यानंतर इकडे यश विचार करतो की घराची चावी अशी खाली असू शकते हे ह्या मुलीला कसं एवढं पक्कं माहीत, असं पण इकडे यश आता बोलत असतो. तेव्हा कावेरी आता घराचा लॉक उघडते. त्यामध्ये यश बोलतो की माझा फोन गाडीतच राहिला आहे, मी पटकन जाऊन फोन घेऊन येतो, असं यश आता कावेरीला बोलतो आणि तो फोन आणण्यासाठी इकडे गाडीकडे येतो. ही विद्या जी आहे विद्या आता ह्या आपल्या सुलक्षणाला बोलते की खरोखर बेसनाचे लाडू तुम्ही किती छान बनवता. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर इकडे ह्या सुलक्षणाच्या घरी येतात. तेवढ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की आमच्या हाती काही पुरावे लागले आहेत ते सांगण्यासाठी इथे आलो आहे. आम्हाला एक हँडबॅग सापडलेली आहे आणि त्या हँडबॅगमध्ये काही डॉक्युमेंट्स आहे, असं पण इकडे पोलीस इन्स्पेक्टर आता सुलक्षणाला सांगतात. आणि ज्या काही बॅगमध्ये पोलीस जे काही सापडलेलं असतं हे सर्व आता ह्या आपल्या सुलक्षणाच्या हातात देतात. काही ज्या काही सह्या हव्या असतात त्या संदीप काही रजिस्टरवर सह्या करतो आणि ते पोलिसांच्या हातात देतो. दुसरीकडे आता कावेरी जी आहे ती दरवाजाचा लॉक उघडते आणि चप्पल आता बाहेर काढते आणि ही कावेरी आता आतमध्ये दरवाजा उघडून आतमध्ये येते. ती जेव्हा आतमध्ये येते तेव्हा तिला सर्व काही आठवणी आठवू लागतात, कारण आपल्या बाबांच्या काय काय आठवणी होत्या हे सुद्धा सर्व कावेरीला आठवतात. कावेरी लगेच पुन्हा तो दरवाजा आतून लावून घेते आणि इकडे घरामध्ये येऊन आता ज्या ज्या काही आठवणी बाबांच्या आहेत ह्या सुद्धा सर्व कावेरीला आठवतात. कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की चिकूसाठी तरी परत या, काऊ तू कुठे निघून गेली, उदय भाऊजी आणि तू पुन्हा या, असं पण इकडे कावेरी ही आपल्या मनाशी बोलत असते आणि चिकूला त्याचे आई बाबा हवे, तुम्ही कुठे गेला आहात असे कावेरी ही बोलत असते. दुसरीकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती पोलिसांच्या हातातील बॅग घेऊन इकडे रूममध्ये येते आणि जे काही आता त्या बॅगमध्ये सामान असतं ते हळूहळू बाहेर काढते. तेवढ्यामध्ये एक फाईल आता या सुलक्षणाच्या हातात लागते आणि त्या फाईलवर खूप काही धूळ असते. हे सर्व बाजूला करून आता सुलक्षणा वाचू लागते. फाईलमध्ये चिकूचा जन्मदाखला ह्या सुलक्षणाला दिसतो. सुलक्षणा लगेच सर्वांसमोर बोलते की यामध्ये तर चिकूचा जन्मदाखला आहे. तेवढ्यामध्ये यामी लगेच बोलते की अजून काही डॉक्युमेंट्स आहे की नाही बघ ना. आता इकडे तेवढ्यात त्या फाईलमधून एक फोटो खाली पडतो. दोन तीन फोटो असतात. आता त्यातील जे काही फोटो खाली पडलेले असतात हे सर्व फोटो सुलक्षणा आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. एक नंबरचा जो फोटो असतो तो आपल्या उदयचा सेपरेट फोटो असतो. आता काकासुद्धा तो फोटो बघून काकांना खूप बरं वाटतं. इकडे सुलक्षणा तर लगेच काकांकडे बघत राहते. तेवढ्यात आता काका लगेच बोलतात की उदयचा फोटो आहे ना, तर सुलक्षणाच्या डोळ्यात पाणी येतं. सुलक्षणा लगेच बोलते की उदय बाळा तू कुठे गेला आहेस, घरी ये ना लवकर. आता इकडे विद्या आणि घरातली सर्वजण या आपल्या सुलक्षणाकडे बघत राहतात. दुसरीकडे कावेरी आता इकडे घरामध्ये जाऊन चिकूचा जो काही बर्थ सर्टिफिकेट आहे ते शोधू लागते, परंतु तिला कुठेच ते बर्थ सर्टिफिकेट मिळत नसतं. तिने कपाटामधील सर्व काही डॉक्युमेंट चेक केलेले असतात. आहे यशीकडे आता गाडीजवळ येऊन खूप काही विचार करत असतो. ह्या मुलीबद्दल नेमकं मला काहीतरी कळायलाच पाहिजे असं पण इकडे यश आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता जे काही दिगंबर शेठ असतात ते तिथून चाललेले असतात. हे कावेरीचे काका जे असतात ते तिथून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये उदय त्यांच्याजवळ जातो आणि मोबाईलमधील जो काही आपला चिकूचा आणि कावेरीचा फोटो आहे तो ह्या काकांना दाखवतो आणि बोलतो की तुम्ही यांना शो बघितलं आहे का कुठे? कारण इकडे आता काका तर कावेरीला ओळखतात. काका बोलतात की हा एवढे काय प्रश्न विचारतो मला, तर कावेरी आणि चिकू आहे. तेवढ्यामध्ये काका आता यशला बोलतो की अहो प्लीज तुम्ही एकदा बघून घ्या ना. तेवढ्यामध्ये काका बोलतात की नाही नाही मी नाही ओळखत यांना. अहो गेली चाळीस वर्षे मी इथेच राहतो, गावातील माणूस ना माणूस मी ओळखतो, परंतु ह्या मुलीचा फोटो आणि ह्या मुलाचा फोटो मी आत्तापर्यंत कधीच बघितलेला नाही असं पण इकडे हे काका जे आहे ते आपल्या या यशला सांगत असतात. यश विचार करतो की आता कसं शक्य आहे, ही मुलगी ह्या गावातील आहे की नाही हे मला कोण कळेल, कोण सांगेल, असं यश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता कावेरी इकडे रूममध्ये असते आणि निशाला ती व्हिडिओ कॉल करते आणि बोलते की चिकू कसा आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे निशा बोलते की आता बरा आहे, मगाशी खूप रडत होता, बहुतेक त्याला आठवण आली असेल. तर इकडे ही आपली जी काही कावेरी आहे ती बोलते की तो जर पुन्हा रडला ना तर मला व्हिडिओ कॉल कर, मग मी त्याला अंगाई गीत गाईल आणि मग तो शांत झोपेल, असंही कावेरी आता इकडे ही आपल्या निशाला फोनवर बोलत असते. असं बघायला मिळतं की कावेरी जेव्हा फोनवर बोलत असते तेव्हा दिगंबर शेठ आता दरवाजाच्या बाहेर येतात. त्यांच्याबरोबर दोन माणसं असतात. ती एकमेकांशी कुजबुजू लागतात की दरवाजाला लॉक पण नाही आहे, आतमध्ये नक्कीच कोणतरी आहे, असं ही दिगंबर शेठ आणि ही व्यक्ती बोलत असतात. आणि इथे तर लेडीज चप्पल आहे असं पण दिगंबर शेठ ह्या आपल्या माणसांना सांगतात आणि बोलतात की बघता काय, उघडा ते दरवाजा तोडा असं पण इकडे हे दिगंबर शेठ आपल्या माणसाला सांगतात. तर इकडे जी काही कावेरी आहे ती आता दरवाजाच्या जवळ उभी राहून दरवाजा उघडता येणार नाही अशी इथे तटस्थपणे उभी राहिलेली असते. आता या कावेरीने पूर्ण ताकदपणाला लावून तो दरवाजा ती उघडूनच देत नसते. दुसरीकडे काकू लगेच बोलतात की हे तर चिकूचं बर्थ सर्टिफिकेट, कावेरीने जर हे बर्थ सर्टिफिकेट कारमध्ये ठेवलं होतं तर ती गावाला कशासाठी गेली मग, असं पौर्णिमा काकू म्हणत असतात. आता सर्वजण पौर्णिमा काकूकडे बघत राहतात. सुलक्षणा विचार करू लागते. तर यामी लगेच बोलते की बघू दे बरं मा तो फोटो. आता इकडे ही सुलक्षणा एक फोटो यामीला दाखवते. या यामीच्या फोटोमध्ये काऊ, कावेरी, चिकू आणि हा उदय हे तिघेजण असतात. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की ही तिसरी मुलगी कोण आहे ह्या फोटोमध्ये? तेव्हा सर्वजण ह्या यमुनाकडे बघतात. इकडे यमुना बोलते की बघ मा, यामध्ये कोण दिसतंय ते, असं पण इकडे यमुनाही बोलत असते. यश इकडे कावेरीच्या रूमच्या समोर येतो तर खूप काही चार पाच माणसे इथे ह्या यशला दिसतात. यश दिगंबर शेठला विचारतो की तुम्ही कोण? तेव्हा दिगंबर शेठ बोलतात की तू कोण? अरे हे घर आमच्या भावाचं आहे. तेवढ्यामध्ये यश त्या दिगंबर शेठला बोलतो की हे माझ्या उदय दादाचं घर आहे, तुम्ही तोंड सांभाळून बोला. आता कावेरी आतमधून सर्व काही ऐकत असते. इकडे दिगंबर शेठ आता ह्या आपल्या यशला सांगतात की बरं झालं त्याचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला, नाहीतर गावातील लोकांनी त्याला जीव मारलं असतं. त्यानंतर इकडे आता यशच्या हाताला चांगलंच लागलेलं असतं, कारण यशने दिगंबर शेठशी मारामारी केलेली असते आणि कावेरी आता यशच्या हाताला मलमपट्टी करत असते आणि यशला बोलते की तुम्हाला किती लागलं हो? तेव्हा आता यश या कावेरीकडे बघत राहतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की कावेरी जेव्हा घरी येते तेव्हा सुलक्षणा ही कावेरीला बोलते की तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काय झालं? ह्या फोटोमध्ये जे काही तुझ्या गळ्यात मंगळसूत्र नाही आहे, तुझं आणि उदय दादाचं लग्न नेमकं कसं झालं, त्याचा प्रूफ काय, असं ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या कावेरीला विचारत असते आणि कावेरी आता ह्या सुलक्षणाकडेच बघत राहते. तर मित्रांनो, आता ही कावेरी जी काही आहे ती सर्व जे काही खरं सत्य आहे ते ह्या सुलक्षणाला सांगणार का, हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.